Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरामध्ये आपण बघत आहोत, या ठिकाणी अनेक हिंदू समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. संपूर्ण भारतामध्ये बांगलादेश येथील अल्पसंख्याक हिंदू समाजावर अतोनात अत्याचार होत असल्यामुळे या ठिकाणी रोष व्यक्त केला जात आहे. दरम्यान जिंतूर तालुक्यामधील सकल हिंदू समाज बांधवाच्या वतीने एक भव्य मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समिती होत या ठिकाणी नरसी चौक होत मुख्य बाजारपेठ होत तहसील परिसरापर्यंत हा मुख्य मोर्चा येणार आहे. यामध्ये ग्रामीण व शहरी भागातील असंख्य नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. काही नागरिकांशी आपण संवाद साधणार आहे, त्यांचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत.
भारत माता की, भारत माता की.
सर्वांना जय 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 शिवराय. बांगलादेशमध्ये जे हिंदूवर अत्याचार होत आहे ते अत्याचार होऊ नये, कारण की जेव्हा बा फाळणी झाली तेव्हा काही हिंदू आपल्या बांगलादेशमध्ये राहिले, त्या बांगलादेशाच्या म्हणजे तिथलेच रहिवासी झाले, तर त्यांनी ह्या ठिकाणी जे अत्याचार सुरू केलेला आमच्या महिलावर जे अत्याचार सुरू केलेत ते अत्याचार थांबण्यासाठी आज आम्ही हा निषेध मोर्चा काढत आहोत. आणि जे बांगलादेशामध्ये आहेत त्यांना तिथलीच नागरिकता आहे, तरी पण त्या ते बांगलादेशी ते त्या ठिकाणी अत्याचार त्यांच्यावर जाणून बुजून करीत आहेत, कारण की इथून त्यांनी पलायन करावं. परंतु महा आमचा जे महाराष्ट्र राज्य आहे, महाराष्ट्र राज्य आणि आमचा देश त्यांना पलायन करू देणार नाही. आणि असं काही घडलं तर मग त्याच्यावर निषेध करून आम्ही कारवाई करणार आहोत.
या ठिकाणी यांचं असं म्हणणं आहे की त्या देशातील ते स्थायिक नागरिक आहे आणि त्यांच्यावर जाणून बुजून अत्याचार केला जात आहे, जेणेकरून त्यांनी पलायन करावं. परंतु त्या ठिकाणचे ते नागरिक असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना तिथं शांततापूर्ण ठेवण्यात यावी अशी मागणी यांनी केलेली आहे. दरम्यान काही इतर मंडळी देखील आपल्यासोबत आहे.
सध्या जी परिस्थिती आहे ती सगळ्या जगामध्ये हिंदूवर जो अत्याचार होत आहे त्या अत्याचाराला आता म्हणजे आक्रम आक्रमकतेनं त्याला जबाब देणं आवश्यक आहे. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. हिंदू म्हणजे सहज सहिष्णू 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 म्हणजे किती दिवस सहन करायचं हिंदूंनी? जे उठलं ते हिंदूवर वार करायला तयार असतो. आज बांगलादेशामध्ये ही परिस्थिती झाली आहे, दुसऱ्या देशामध्ये ही परिस्थिती होते. म्हणजे मंदिर आणि हिंदू म्हणजे काय नाही का सहिष्णू वाटतं काय? हिंदू आता आक्रमक झालेला आहे, हिंदू जागृत झालेला आहे, हिंदू एक झालेला आहे आणि कोणत्याही देशामध्ये ही परिस्थिती आता निर्माण होऊ देणार नाही. ही हिंदूंना संकल्प घेतलेला आहे. जय हिंद.
या ठिकाणी यांचं म्हणणं आहे की हिंदू समाजानं सहिष्णुतेचा ठेका घेतलेला काय, कारण अनेक देशामध्ये हिंदू समाज बांधवावर नेहमीच अत्याचार होत आहे आणि यानंतर अशा या गोष्टी आम्ही खपवून घेणार नसल्याचा पावित्र्य त्यांनी घेतलेला आहे. अजून काही मंडळी आपल्यासोबत आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण. भाऊ, आपण या ठिकाणी आंदोलनात सामील झालेले आहे, काय म्हणायचं आपल्याला?
हे आंदोलन हिंदू धर्माशी करून आहे, कारण की बांगलादेशमध्ये हिंदू धर्माचे बायावर अत्याचार होत आहे, मंदिरे फोडत आहे, तिथल्या माणसाला बी लंड करू करून मारत आहे, कोणाला फाशी देत आहे, त्याच्यामुळं आम्ही हे मोर्चा काढत आहे.
एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदर बांगलादेश हा भारताचाच भाग होता आणि त्या ठिकाणी राहणारे जे काही हिंदू आहेत, बाकी बौद्ध समाज असेल, शीख समाज असेल, जैन समाज असेल, इतर अजूनही जे बिगर हिंदू आणि हिंदू जे आहेत त्यांना त्या ठिकाणी आता जे अत्याचार सत्तांतर झाल्यानंतर महिलांवर अत्याचार व्हायलेत, मुलींवर अत्याचार व्हायलेत आणि त्या ठिकाणी हिंदूंना नष्ट करण्याचं काम त्या ठिकाणी काही जिहादी वृत्तीने जे घेतले त्याचा आम्ही सर्व निषेध करतो आणि भारत सरकारला या माध्यमातून सर्व मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक निवेदन आणि त्यांना विनंती कर करतो सर्व सर्व हिंदू समाजावतीने की आपण त्या ठिकाणी तात्काळ कारवाई करावी. आणि एक उदाहरण आपल्याला द्यायचं झालं तर ज्यावेळेस कोरोना होता त्या कोरोना काळामध्ये गोविंद गिरीजी महाराजांनी आपल्याला कार्यक्रमामध्ये सांगितलं, आपण ऐकलं असेल की जे हरे रामा हरे कृष्णा इस्कॉन मंदिर जे होतं त्यांनी तब्बल सहा महिने ते एक वर्ष त्या ठिकाणी सर्वांना जेवण दोन टाइमचं मुफ्त दिलं, मोफत दिलं आणि जेवण दोन टाइम मुफ्त दिल्यानंतर ज्यावेळेस सत्तांतर झालं आणि पहिला हल्ला जर झाला तर त्या इस्कॉन टेम्पलवर झाला.
चाळीस वर्ष.
म्हणजे आपण जो अन्न जीव वाचवण्यासाठी ज्यांना जीव घातलं ती सुद्धा त्यांना जाण राहिली नाही. म्हणजे किती राक्षसी वृत्तीची भावना, किती मत त्यांच्या डोक्यामध्ये आलेले. त्यामुळे हे वृत्ती ठेचून काढण्यासाठी भारत सरकारने त्या ठिकाणी कठोर कारवाई करावी आणि आम्ही ह्या ठिकाणी त्याचा निषेध करतो आणि भारत सरकारला विनंती सर्वांच्या माध्यमातून करतो की आपण त्या ठिकाणी तात्काळ दखल देऊन त्या ठिकाणी जे हिंदू आहेत, त्या ठिकाणी जे बौद्ध आहेत, त्या ठिकाणी जे शीख समुदाय आहे, जैन समुदाय आहे, त्यांचं संरक्षण करावं आणि हे जे होणारा प्रकार आहे तात्काळ थांबवावा.
ज्यावेळेस कोरोना काळ होता त्यावेळेस देखील या ठिकाणी हिंदू समाज बांधवाच्या वतीने मंदिरातून अनेक हजारो लाखोच्या संख्येने या ठिकाणी दोन वेळेचा अन्न देण्याचा काम करण्यात आला. मात्र राजकीय उद्रेक झाल्यानंतर सर्वात प्रथम या ठिकाणी हिंदू समाज बांधवाच्या मंदिरावर व समाज बांधवावर अतोनात अत्याचार करण्यात आली. ही एक मोठी खेदाची बाब आहे. त्यामुळे या ठिकाणी बांगलादेश या ठिकाणी जे हिंदू समाज असेल, जैन समाज असेल, बौद्ध समाज असेल किंवा इतर जे पण अल्पसंख्याक समाज आहे त्या सर्व समाजाचा या ठिकाणी त्वरित शांततापूर्ण वातावरण तयार करून त्यांना त्या ठिकाणी न्याय देण्यात यावी, नसता यापुढे भारत देशातील हिंदू गप्प बसणार नसल्याचा पावित्र्य या ठिकाणी असलेल्या असंख्य भाविकांच्या आणि असंख्य अशा हिंदू समाज बांधवाच्या वतीने व्यक्त करण्यात आलेला आहे. पुढील भाग असा आहे की बांगलादेश हा शेजारील देश असून आपल्या भारताकडून अनेक गोष्टी अनेक वेळेस त्यांना आर्थिक सहाय्य देखील दिला जातो, जेणेकरून त्या ठिकाणी शांतता नाव. आज जो भार आज जो बांगलादेश प्रगतीच्या मार्गावर जो गेलेला आहे त्याच्यात फार मोठा हिस्सा जो कोणाचा असेल तर तो भारताचा आहे आणि भारतातील हिंदू समाज बांधव त्या ठिकाणी जर अशा वृत्ती फोफावत असेल, जर हिंदू समाजावर जर अत्याचार होत असेल तर हा माणुसकीला देखील काळीमा फासणारी गोष्ट गोष्ट आहे. कोणताही जाती धर्म असो तो कोणत्याही माणसाला माणुसकीला हादरा देणारी गोष्ट करू नये. मग त्या महिलेवर अत्याचार असेल, बालकावर असेल, वृद्धांवर असेल किंवा धार्मिक जे स्थळं असतात त्या स्थळांना ह्या ठिकाणी हानी पोहोचवणे हा कोणताही धर्म शिकवत नसतो. म्हणून अशा या राक्षसी प्रवृत्तीला ताबडतोब त्या सरकारनं देखील या ठिकाणी नष्ट करावी आणि जे पण जिहादी प्रकरण ज्या घडत आहे त्याला त्वरित थांबविण्यात यावे अशी मागणीसाठी या ठिकाणी जिंतूर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती हो त्या ठिकाणी मुख्य बाजारपेठ होतो. आता तहसीलदार यांना देखील निवेदन देण्यात येणार आहे आणि यासाठी जिंतूर जिंतूर तालुक्यातील अनेक ग्रामीण शहरी भागातील नागरिकांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे. आणि आपण बघतो काल रात्री आपल्या दुसऱ्यांदा आमदार झालेल्या भाजपच्या महिला आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांनी देखील या मोर्चेला सह पाठिंबा देखील दर्शविलेला आहे. कारण या ठिकाणी जात पात धर्म सोडून जर माणुसकीचा विचार केला तुम्ही तर निश्चितच या ठिकाणी अन्याय कोणीही सहन करू नये आणि करणाऱ्यांना देखील हातात ते ताबडतोब थांबविण्यात यावे. हा ईश्वर धर्म देखील सांगतो, माणुसकी धर्म सांगतो आणि प्रत्येक जात धर्म देखील सांगतो. त्यामुळे बांगलादेशमध्ये जो अत्याचार होतो आहे तो ताबडतोब त्या ठिकाणच्या राष्ट्राध्यक्षाने राष्ट्रपतीने त्वरित हाणून पाडावा आणि त्या ठिकाणी असलेल्या हिंदू समाज बांधवांच्या सर्व पवित्र स्थळांचे रक्षण करावे आणि हिंदू समाजांना त्वरित त्या ठिकाणी आर्थिक पाठबळ देऊन त्यांना त्वरित शांतते शांतता तिथं प्रस्थापित करण्यात यावी अशी मागणी आता संपूर्ण जिंतूर सह संपूर्ण भारतात होत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.